कधी विचार केलाय का की आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्या आयुष्यावर किती आणि कसा परिणाम करतात? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की आपलं इनर सर्कल म्हणजे आपल्या जवळच्या लोकांचं वर्तुळ आपण आणखी चांगलं कसं बनवू शकतो. एक खूप प्रसिद्ध विचार आहे जिम रॉन यांचा. ते म्हणतात, तुम्ही ज्या पाच लोकांसोबत सगळ्यात जास्त वेळ घालवता तुम्ही त्यांची सरासरी बनता. हा एकच विचार आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचा पाया आहे. पण थांबा, हे फक्त एक छानसं सुविचार नाहीये. याच्या मागे आपल्या मानवी स्वभावाचा एक खूप मोठा नियम दडलेला आहे. चला तर मग बघूया आपल्या जवळच्या लोकांच्या वर्तुळाची ही शक्ती नक्की काम कशी करते. एक क्षणभर विचार करा. समजा आपले जवळचे मित्र असे आहेत ज्यांना फक्त पार्ट्या करायला आवडतात, स्वतःच्या आरोग्याची अजिबात काळजी नाही. आणि आता दुसरीकडे विचार करा, आपले मित्र रोज जिमला जातात, काय खायचं यावर त्यांचं पूर्ण लक्ष असतं. आता साहजिकच आहे ना, या दोन्ही गटांचा आपल्यावर होणारा परिणाम किती वेगळा असेल. आणि यामागे ना एक सायन्स आहे, त्याला म्हणतात सोशल मिमिक्री. म्हणजे काय, तर आपण नकळतपणे आपल्या जवळच्या लोकांच्या सवयी, त्यांचे विचार, त्यांची बोलायची पद्धत, एवढंच काय तर त्यांचा बोलण्याचा टोनसुद्धा कॉपी करायला लागतो. ही आपली एक नैसर्गिक मानवी प्रवृत्ती आहे. आपण एकमेकांकडूनच तर शिकतो. आपल्यावर होणाऱ्या याच प्रभावाचा उपयोग करूनच अनेक यशस्वी लोक पुढे गेले आहेत. त्यांच्या यशामागे एक मार्गदर्शक किंवा मेंटर असतो. पण कधीकधी योग्य मार्गदर्शक मिळणं हीच एक खूप मोठी अडचण होऊन बसते. इतिहासात बघितलं तर महानता ही शिकली जाते, ती आपोआप येत नाही. मार्टिन लुथर किंग यांनी गांधीजींकडून प्रेरणा घेतली, मार्क झुकरबर्गने स्टीव्ह जॉब्सकडून, तर बिल गेट्स यांनी वॉरन बफे यांच्याकडून. या उदाहरणांवरून एकदम स्पष्ट होतं की यशाच्या प्रवासात एका योग्य मार्गदर्शकाची भूमिका किती म्हणजे किती महत्त्वाची असते. पण मग इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतो. आपल्या आजूबाजूचे लोक, आपले मित्रमंडळी जर सगळे सामान्य असतील तर प्रत्येकालाच जगातले सर्वोत्तम मार्गदर्शक मिळतीलच असं नाही ना? मग काय करायचं? तर या मार्गदर्शकाच्या समस्येवर उपाय काय? सुदैवाने यावर एक जबरदस्त उपाय आहे जो आपल्या सगळ्यांच्या आवाक्यात आहे, आणि तो म्हणजे पुस्तकं. हो, पुस्तकं हेच आपले सर्वोत्तम मार्गदर्शक आहेत. हा आकडा बघा, पंचाहत्तर टक्के. जगातल्या पंच्याहत्तर टक्के स्वयंनिर्मित करोडपतींमध्ये एक सवय अगदी कॉमन आहे, ते महिन्यातून कमीत कमी दोन पुस्तकं वाचतातच. यावरूनच वाचनाची ताकद आपल्या लक्षात येते. आपण पुस्तकांकडे फक्त कागद आणि शाही म्हणून बघतो, पण खरं तर पुस्तक म्हणजे काय? पुस्तक म्हणजे एका व्यक्तीचं आयुष्यभराचे विचार, त्याची मानसिकता, त्याचा सल्ला आणि त्याचे अनुभव. हे सगळं एकाच ठिकाणी आपल्यासाठी कायम उपलब्ध असतं.
हे जवळजवळ असं आहे जणू काही तो लेखक स्वतः आपल्याशी बोलतोय, आपल्याला समजावून सांगतोय. वाचनामुळे इतका जवळचा आणि वैयक्तिक संबंध तयार होऊ शकतो. पण मग वाचनामुळे आपल्यात बदल कसा घडतो? गंमत म्हणजे याचं उत्तर पुन्हा आपल्या मूळ संकल्पनेशी जोडलेलं आहे. आठवतंय? सामाजिक प्रभाव, सोशल मिमिक्री. ही प्रक्रिया कशी घडते माहितीये? सगळ्यात आधी आपण त्या लेखकाच्या शब्दांमध्ये आणि विचारांमध्ये पूर्णपणे गुंतून जातो. मग हळूहळू आपल्याला त्यांची विचार करण्याची पद्धत कळायला लागते. त्यानंतर आपण नकळतपणे त्यांची मानसिकता आणि सवयी स्वीकारायला लागतो. आणि याचा परिणाम, आपला स्वतःचा यशाचा मार्ग खूप सोपा आणि वेगवान होतो. आणि हे सगळं का घडतं? कारण पुन्हा तेच, एक माणूस म्हणून आपली सवयच आहे. आपण इतरांकडून शिकतो, त्यांचं अनुकरण करतो. आपण जिथून सुरुवात केली होती, गोष्ट फिरून पुन्हा तिथेच येते. या सगळ्याचा अर्थ काय? याचा सरळ सरळ अर्थ एकच आहे, आपलं इनर सर्कल कसं असावं, आपल्यावर कोणाचा प्रभाव पडावा हे ठरवण्याचं पूर्ण नियंत्रण आपल्या हातात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचनामुळे आपल्याला आपले आदर्श मार्गदर्शक निवडण्याची शक्ती मिळते. आपल्या प्रभावक्षेत्रात कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही हे आपण ठरवू शकतो. आता विचार करा, आपले नवीन मित्र कोण असू शकतात? गांधींसोबत ध्यानधारणेला जायचंय की मार्टिन ल्युथर किंग यांच्यासोबत राजकारणावर बोलायचंय? वॉरन बफेंकडून व्यवसायाचा सल्ला हवाय की मग लिल वेनसोबत स्टुडिओत जाऊन बघायचंय? पुस्तकं असतील तर हे सगळं शक्य आहे. तर मग विचार करा, तुम्ही तुमच्या इनर सर्कलमध्ये सर्वात आधी कोणाच्या विचारांना जागा देणार आहात? कोणाला आपलं मार्गदर्शक बनवणार आहात?